नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. अलीकडेच केंद्र सरकारनं वस्तू आणि सेवा कर म्हणजेच जी एस टी प्रणालीत सुधारणा करण्याचा निर्णय घेतला. त्यामध्ये जी एस टी दराचे बारा आणि अठ्ठावीस टक्के हे दोन स्लॅब रद्द केले आहेत. आता पाच आणि अठरा हे दोनच स्लॅब ठेवण्यात आलेले आहेत. त्यामध्येही शेतीविषयक ज्या काही वस्तू होत्या, घटक होते, त्यांनाही आता बारा आणि अठरा टक्क्यांच्या स्लॅबमधून पाच टक्क्यांच्या स्लॅबमध्ये आणण्यात आलं आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना काहीसा दिलासा निश्चितच मिळणार आहे. नवीन जी एस टी दराची आजपासूनच म्हणजेच बावीस सप्टेंबरपासून अंमलबजावणी देशभर करण्यात येणार आहे. शुक्रवारी म्हणजेच एकोणीस सप्टेंबर रोजी केंद्रीय कृषी मंत्री Shivraj Singh Chauhan यांनी कृषी यंत्र उद्योगाची एक बैठक घेतली. या बैठकीमध्ये नवीन जी एस टीची अंमलबजावणी करण्याच्या सूचना उद्योगाला दिल्यात. त्यासोबतच कोणत्या अवजारावर नेमकी किती बचत होणार आहे याचीही आकडेवारी कृषी मंत्र्यांनी दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींचे आभार मानले. मग ट्रॅक्टरच्या खरेदीत किती रुपयांची बचत होणार आहे, अवजारांसाठी किती बचत होईल, या तुमच्या प्रश्नांची उत्तरं केंद्रीय कृषी मंत्र्यांनी दिली आहेत आणि तेच आपण आजच्या the Agrowon शोमधून सोप्या पद्धतीने समजून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर थेट मुद्द्यावर येण्यापूर्वी जी एस टीचा इतिहास थोडा समजून घेऊयात. पूर्वी भारतात खूप प्रकारचे वेगवेगळे कर होते. त्यामुळे दुकानात काही खरेदी केल्यावर एक कर, हॉटेलमध्ये खाल्ल्यावर दुसरा कर, फॅक्टरीमध्ये तयार झालेल्या वस्तूंवर तिसरा कर, हे सगळे वेगवेगळे कर खूप गोंधळात टाकायचे. त्यामुळं त्यात बदल करण्याचा निर्णय घेत एक जुलै दोन हजार सतरापासून पंतप्रधान Narendra Modi यांच्या सरकारने एकच कर आणला, जी एस टी पद्धत स्वीकारली. पण त्यावेळी त्यामध्ये चार स्लॅब करण्यात आले होते. त्यावेळी काँग्रेसनं याला विरोध केला. विद्यमान लोकसभा विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी त्यावेळी जी एस टीला गब्बर सिंग टॅक्स असं म्हणत विरोधसुद्धा दर्शवला होता आणि जी एस टीमध्ये सुधारणा करण्याची मागणीसुद्धा केली. तसंच जी एस टी हा गरिबांना आणि मध्यम वर्गाला फटका देणारा कर असून मोठ्या उद्योग आणि काही कंपन्यांना त्याचा फायदा झाल्याचा आरोपही राहुल गांधी यांनी त्यावेळी केला होता. तेव्हा मात्र केंद्र सरकारनं त्यांची दखल घेतली नाही. राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू राहिले. पण मग आत्ता अचानक पंतप्रधानांनी पंधरा ऑगस्ट रोजी लाल किल्ल्यावरून भाषण करताना जी एस टी दर कपात करण्याचे संकेत दिले आणि जी एस टीच्या छप्पन्नाव्या परिषदेमध्ये सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यातच त्याला मान्यतासुद्धा देण्यात आली. त्यानुसार बावीस सप्टेंबरपासून जी एस टी दर कपातीची अंमलबजावणी देशभर करण्यात येते आहे. आता हे सगळं इतकं झटक्यात झालं त्याचं एक कारण आहे अमेरिकेत बसलेले डोनाल्ड ट्रम्प नावाचे व्यक्ती. कसं ते सांगतोच. एप्रिलपासूनच ट्रम्प यांनी भारताला धारेवर धरलं ते व्यापारी कराराच्या मुद्द्यावरून. अमेरिकेच्या शेतीमालासाठी भारतीय बाजारपेठ खुली करावी अशी ट्रम्प यांची इच्छा होती, पण भारत सरकारनं त्याला वेळोवेळी विरोध केला. कारण भारतात अमेरिकन शेतमाल आला तर अर्थातच त्याचा फटका इथल्या शेतकऱ्यांना सर्वाधिक बसणार होता. मग यावरच अमेरिका आणि भारतात चर्चा सुरू राहिली, पण या चर्चेतनं तोडगा निघाला नाही. भारत भूमिकेवर ठाम राहिला. मग ट्रम्प यांनी भारतावर आधी पंचवीस आणि नंतर पन्नास टक्के टेरिफ लावण्याचा निर्णय घेतला. पंतप्रधान मोदी आणि राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांच्यातील घनिष्ठ मैत्रीचा फुगा फुटून गेला आणि तो फोडला अमेरिकेनंच. रशियाकडून करण्यात येणारी तेल आयात याचं कारण टेरिफसाठी पुढं करण्यात आलं. आता या दंडेलशाहीच्या निर्णयामुळं आपल्याला अमेरिकेत निर्यात करणं महाग झालं. त्याचा आर्थिक फटका आपल्या उद्योगाला बसणार याची चिन्हसुद्धा दिसू लागली. कदाचित अर्थव्यवस्थेला मोठा ब्रेक लागेल अशी चर्चासुद्धा सुरू झाली. आर्थिक घडी विस्कटण्याची भीती व्यक्त केली जाऊ लागली. मग यावर उपायांची शोधाशोध सुरू झाली. त्यातूनच जी एस टी कपातीचा एक उपाय सापडला. जी एस टीच्या ओझ्यानं सामान्य ग्राहक ते शेतकरी दबलेला होता. हा भुर्दंड सर्व स्तरावर महागाईला निमंत्रण देऊन बसला आणि ग्राहकांच्या खिशाला झळ देऊ लागला. पण अमेरिकन टॅरिफला उत्तर म्हणून देशांतर्गत खरेदीला चालना देण्यासाठी जी एस टी दरात कपात करण्याचा निर्णय घेतला गेल्याचं बोललं जात आहे, जेणेकरून देशांतर्गत खरेदी विक्री व्यवहार एक प्रकारे सुरळीत राहतील. कारण जी एस टीच्या रचनेमुळे सर्वच प्रकारची महागाई वाढलेली आहे, त्यामुळं लहान उद्योगाचं कंबरडं सुद्धा मोडलेलं आहे. त्यातच अमेरिकेचा आडमुठपणा यामुळे भारतानं म्हणजेच केंद्र सरकारनं हा जी एस टीचा नवीन डाव खेळला आहे आणि त्यातून जी एस टीचा आवळलेला फास सैल करण्याचा पर्याय अमेरिकन टेरिफमुळे स्वीकारण्यात आला आहे. आता याबद्दल अनेकांची अनेक मतं आहेत, पण हा आहे थोडक्यात मागच्या जी एस टी सुधारणेनंतरपासून आत्तापर्यंतचा जी एस टी दर कपातीचा इतिहास. आता थेट मुद्द्यावर येतो. केंद्र सरकारनं ट्रॅक्टरसह विविध कृषी यंत्रांवरील वस्तू आणि सेवा कराचा म्हणजेच जी एस टीचा दर बारा आणि अठरा टक्क्यांवरून पाच टक्के केला आहे. त्यामुळं सुधारित जी एस टीची अंमलबजावणी उद्योगानं करावी, जेणेकरून शेतकऱ्यांना फायदा मिळेल, अशी सूचना केंद्रीय कृषी मंत्री Shivraj Singh Chauhan यांनी कृषी यंत्र उद्योगाला केलेली आहे. केंद्रीय कृषी मंत्री Shivraj Singh Chauhan यांनी कृषी यंत्र उद्योगाच्या प्रतिनिधींची शुक्रवारी बैठक घेतली. सुधारित जी एस टीची अंमलबजावणी यावर या बैठकीत चर्चा झाल्याचं केंद्रीय कृषी मंत्रालयानं सांगितलंय. केंद्र सरकारने ट्रॅक्टर, ट्रॅक्टरचे part, tyre, tube, hydraulic pump, अवजारं, स्प्रिंकलर, ठिबक सिंचन, कापणी यंत्रसामग्री, बारा जैव कीटकनाशकं, अमोनिया, सल्फ्युरिक आम्ल, नायट्रिक आम्ल, शीतगृह, अन्न प्रक्रिया आणि मूल्यवर्धन प्रक्रिया, लोणी, तूप, दुधाचे डबे, लोखंडी पोलादी, त्यासोबतच ॲल्युमिनियमचे, कृत्रिम मध, सौर ऊर्जेवर चालणारे उपकरणं, तेंदूची पत्ते यांच्यावरील बारा आणि अठरा टक्क्यांवरून जी एस टी दर हा पाच टक्के करण्याचा निर्णय घेतला आहे आणि त्यामुळे आजपासून कपात दरानुसार जी एस टीची अंमलबजावणी देशभर केली जाणार आहे. जी एस टी परिषदेने ट्रॅक्टरसह विविध कृषी यंत्रावरील जी एस टी दरात कपात करण्याचा निर्णय घेतलेला आहे. जी एस टी दर कपातीमुळे शेतकऱ्यांसाठी ट्रॅक्टर आणि इतर यंत्रसामग्रीच्या किमती सात ते तेरा टक्के कमी होणार असून सुधारित कर रचनेची अंमलबजावणी आजपासून म्हणजेच बावीस सप्टेंबरपासून करण्यात येणार आहे.
तुम्हाला स्क्रीनवरती काही आकडेवारी दिसतीये, ती तुम्ही व्यवस्थित पाहू शकता. त्यामध्ये यंत्राचं नाव दिलेलं आहे आणि किती रुपयांची बचत होणार आहे तेही सांगितलं आहे. यंत्राचं नाव आहे धान रोपण यंत्र, यामध्ये पंधरा हजार चारशे रुपयांची बचत होणार आहे. विविध मळणी यंत्र चार टन प्रति तास, यामध्ये चौदा हजार रुपयांची बचत होणार आहे. रोटाव्हेटर सहा फुटाचा, यामध्ये सात हजार आठशे बारा रुपयांची नवीन दरानुसार बचत होणार आहे. पॉवर विडरची साडेसात एच पीचा पॉवर विडर असेल तर पाच हजार चारशे पंच्याण्णव रुपयांची शेतकऱ्यांची बचत होणार आहे. सीडकम फर्टिलायझर ड्रिल यासाठी दहा हजार पाचशे रुपयांची बचत होणार आहे. हार्वेस्टर कंबाईन चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपयांची बचत करेल. त्यासोबतच कटर बार हार्वेस्टर चौदा फुटी यासाठी एक लाख सत्याऐंशी हजार पाचशे रुपये आणि सुपर सीडर सोळा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये बचत होणार आहेत. मल्चरवर अकरा हजार पाचशे बासष्ट रुपयांची बचत होणार आहे. तर निओमॅटिक प्लांटर चार पाती यासाठी बत्तीस हजार आठशे बारा रुपयांची बचत होणार आहे. चारशे लिटरच्या ट्रॅक्टर माउंटेड स्पेअरसाठी नऊ हजार तीनशे पंच्याहत्तर रुपयांची बचत आता नवीन जी एस टीच्या दरानुसार होणार आहे. जी एस टी दर कपातीचा फायदा थेट शेतकऱ्यांना होणार असल्याचं कृषीमंत्री चव्हाण यांनीही पत्रकार परिषदेत बोलताना सांगितलंय. शेतीकामासाठी ट्रॅक्टर, काढणी यंत्र, पॉवर टिलर, त्यासोबतच छोटी उपकरणं आदी यंत्र आवश्यक असतात, असंही कृषीमंत्री चव्हाण म्हणाले. देशाचे पंतप्रधान Narendra Modi यांनी स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं लाल किल्ल्यावरून जी एस टी दरात कपात करण्याचे संकेत दिले होते. त्यानंतर सप्टेंबरच्या पहिल्याच आठवड्यामध्ये छप्पन्नव्या जी एस टी परिषदेच्या बैठकीत या निर्णयावर शिक्कामोर्तब करण्यात आला. त्यामध्ये ट्रॅक्टर, शेती अवजारं, कीटकनाशकं आणि सिंचन आदी घटकांवरील जी एस टी दरात कपात करण्यात आली. त्यामुळे आता नवीन जी एस टी दरामुळे शेतकऱ्यांना काहीसा दिलासा निश्चितच मिळणार आहे. पण कृषी क्षेत्राशी संबंधित घटकांवरील जी एस टी शून्य करावा अशी मागणी शेतकऱ्यांची आहे. आजपासून या जी एस टी दराची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. आता तुम्हाला याबद्दल काय वाटतं? नवीन जी एस टी दराचा शेतकऱ्यांना खरंच फायदा होईल का? तुमचं जे काही मत असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.